Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, गजा मारणे पुणे पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील कोथरूड परिसरातील कुख्यात गुंड गजा मारणे अखेर पोलिसांच्या ताब्यात. वाईजवळील फार्म हाऊसवरून गजा मारणेंना पोलिसांनी केली अटक. सातारा येथील वाईजवळील फार्म हाऊसवरून कुख्यात गुंड गजा मारणे यांना पोलिसांना ताब्यात घेण्यात यश. गजा मारणेवरती अपहरण, खंडणी अशा अनेक प्रकारचे गुन्हे दाखल होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.